नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातल्या तमाम मल्लांसाठी आणि कुस्तीच्या चाहत्यांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. हिंदकेसरी निवड चाचणी २०२५-२६ ही एक सुवर्ण संधीच आहे आणि आज आपण याबद्दल सगळं काही अगदी तपशीलवार जाणून घेणार आहोत.
हो, अगदी खरंय. ही फक्त एक स्पर्धा नाहीये, तर महाराष्ट्राचं नाव राष्ट्रीय स्तरावर नेण्याची एक मोठी संधी आहे. त्यामुळे ही संधी अजिबात दवडू नका. चला तर मग बघूया यात काय काय आहे.
आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा आहे. ही सुवर्णसंधी नक्की काय आहे, वेळ आणि ठिकाण कोणतं, कोण पात्र आहे, तयारी काय करायची, निवड झाली तर काय फायदे मिळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पुढचं पाऊल काय उचलायचं, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत.
तर पहिला भाग, ही सुवर्णसंधी म्हणजे नेमकं काय, या स्पर्धेचं महत्त्व काय आहे आणि ती इतकी खास का आहे, हे आधीच समजून घेऊया.
हिंद केसरी, आहाहा, नावामध्येच किती दरारा आहे नाही का? याचा अर्थ होतो भारताचा सिंह. भारतीय शैलीतल्या कुस्तीमधला हा सगळ्यात प्रतिष्ठित आणि मानाचा किताब मानला जातो. हा किताब जिंकणं म्हणजे प्रत्येक मल्लाचं एक स्वप्न असतं आणि त्या स्वप्नाकडे जाणारं हे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
तर ही निवड चाचणी आहे 52वी पुरुष आणि चौथी महिला राष्ट्रीय भारतीय शैली कुस्ती स्पर्धेसाठी. यातूनच हिंद केसरी किताब लढतीसाठी महाराष्ट्र राज्याचा संघ निवडला जाणार आहे.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, वेळ आणि ठिकाण. या तारखा आणि वेळा नीट लक्षात ठेवा किंवा कुठेतरी लिहून ठेवा. ही निवड चाचणी होणार आहे रविवार, दिनांक ९ नोव्हेंबर २०२५ रोजी. ठिकाण आहे राष्ट्रीय कुस्ती संकुल, वडकी, पुणे. वजनाची जी प्रक्रिया आहे ती सकाळी ८ ते दुपारी १२पर्यंत चालेल आणि बरोबर दुपारी १ वाजता कुस्त्यांना सुरुवात होईल.
आणि ह्या कार्यक्रमाला आणखी महत्त्व येणार आहे, कारण प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय शैली कुस्ती महासंघाचे राष्ट्रीय महासचिव श्री गौरव रोशनलालजी स्वतः हजर राहणार आहेत.
पुढचा विभाग आहे पात्रता आणि वजनगट, म्हणजे यात कोण सहभागी होऊ शकतं आणि कोणत्या वजनगटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे, हे आता आपण पाहूया.
पुरुषांसाठी 55 किलोपासून ते 85 किलोपर्यंतचे वेगवेगळे गट आहेत आणि जो मुख्य हिंद केसरी गट आहे तो 85 ते 140 किलोचा आहे. महिलांसाठी 48 ते 62 किलोपर्यंतचे गट आहेत आणि त्यांचा हिंद केसरी गट 65 ते 90 किलो वजनाचा असणार आहे.
वयाची अट 20 वर्षांपेक्षा जास्त आहे, पण जर कुणी 18 ते 19 वयोगटात असेल तर काळजी करू नका. फक्त एक वैद्यकीय प्रमाणपत्र आणि पालकांचं संमतीपत्र सोबत आणावं लागेल. यासोबतच आधार कार्ड किंवा पासपोर्टची एक कॉपी, दोन नवीन फोटो आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला म्हणजेच डॉमिसाईल सर्टिफिकेट असणं अनिवार्य आहे.
ठीक आहे, आता पाहूया की स्पर्धेच्या दिवशी नेमकी काय तयारी करायची आहे. व्यवस्थित तयारी करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर ऐनवेळी धावपळ होऊ शकते. तयारी अगदी सोपी आहे. फक्त चार टप्पे लक्षात ठेवा. पहिला, सगळी कागदपत्र एकत्र करून फाईलमध्ये ठेवा. दुसरा, प्रवेश शुल्क तयार ठेवा. तिसरं, योग्य वेशभूषा म्हणजे कपडे तयार ठेवा. आणि चौथा, जर तुम्ही 18-19 वयोगटात असाल तर ती विशेष प्रमाणपत्र सोबत ठेवायला विसरू नका. या निवड चाचणीसाठी प्रवेश शुल्क अगदी माफक आहे, फक्त 500 रुपये.
आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्याच मल्लांना वजनामध्ये तब्बल 2 किलोग्रॅमची सूट देण्यात आली आहे. ही एक खूप चांगली आणि महत्त्वाची सवलत आहे, हे लक्षात घ्या.
आता वेशभूषेबद्दल बोलायचं झालं तर पुरुष मल्लांसाठी लाल किंवा निळ्या रंगाचा लंगोट घालणं अनिवार्य आहे, तर महिला मल्लांसाठी लाल किंवा निळ्या रंगाचा रेसलिंग कॉस्ट्यूम घालणं बंधनकारक असेल. आणि आता येतोय सगळ्यात रोमांचक भाग, निवडीचे फायदे. निवड झाली तर काय मिळणार? चला बघूया.
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे राष्ट्रीय स्तरावर आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याचा सन्मान. प्रत्येक प्रमाणित वजन गटातून दोन मल्लांची निवड केली जाईल. हिंद केसरी गटासाठी तर 8 पुरुष आणि 4 महिला मल्ल निवडले जातील. आणि इतकंच नाही, निवड झालेल्या सगळ्या मल्लांना एक मस्त टीम ट्रॅकसूटसुद्धा मिळणार आहे.
एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की ही निवड चाचणी पूर्णपणे ओपन ट्रायल आहे, जी मातीवर होणार आहे आणि सगळे नियम UWW, WFISW आणि ISWI या आंतरराष्ट्रीय संघटनांचे असणार आहेत. त्यामुळे पारदर्शकतेची पूर्ण खात्री बाळगा.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या विभागाकडे. आता पुढे काय करायचं? जर काही शंका असेल, काही अधिक माहिती हवी असेल तर थेट आयोजकांशी संपर्क साधा. श्री मोहन खोपडे, श्री महेश गायकवाड आणि श्री दिलीप मोडक यांचे संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेले आहेत. तुम्ही त्यांना फोन करू शकता.
महाराष्ट्रातील सगळ्या कुस्तीगीरांना, त्यांच्या प्रशिक्षकांना आणि सर्व तालमींना आमचं आवाहन आहे की ही संधी अजिबात गमावू नका. आपली उपस्थिती नोंदवा आणि ह्या मोठ्या स्पर्धेचा भाग बना.
तर मग काय, महाराष्ट्राचा मान उंचावण्यासाठी आणि हिंद केसरी किताबाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकण्यासाठी सगळे तयार आहात ना? मग लागा तयारीला.